ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड यांना थोड्याच वेळात उल्हासनगर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यापूर्वी गायकवाड समर्थकांनी मोठ्या संख्येने न्यायालयाबाहेर गर्दी केली आहे, तर घोषणाबाजी सुरू आहे. गणपत गायकवाड अंगार है, बाकी सब भंगार है अशा घोषणाबाजी कार्यकर्ते देत आहेत.
कोण आला रे, कोण आला? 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 भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गणपत शेठ आगे बढ़ो, गणपत शेठ आगे बढ़ो. कोण बोलता येणार नाही, कोण बोलता येणार नाही. कल्याण पूर्वाचा वाघ कोण? कल्याण पूर्वाचा वाघ कोण?
अरे गरीबों का नेता कैसा हो? गरीबों का नेता कैसा हो? अरे सबको न्याय देने वाला.
गणपत शेठ आगे बढ़ो, गणपत शेठ आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. कोण आला रे, कोण आला? कल्याण पूर्वाचा कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गणपत शेठ आगे बढ़ो, गणपत शेठ आगे बढ़ो. कोण बोलता येणार? कल्याण पूर्वाचा वाघ कोण? कल्याण पूर्वाचा वाघ कोण?
अरे गरीबों का नेता कैसा हो? हो? अरे सबको न्याय देने वाला.
दुसरीकडे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय, तर मुख्य रस्त्यावर बॅरिगेट्स लावून दुतर्फी रस्ता बंद करण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.